हाय फ्रेंड, आज आपण भटकंतीमध्ये पन्हाळा गडावरतील उर्वरित भागातील सर्व स्पॉट आज बघणार आहे. तर मागच्या भागामध्ये आपण अशा तऱ्हेने आज भटकंतीचा आज प्रवास आपण चालू करूया. आमच्यासोबत आमचे मित्र सुनील पवार साहेब पण आहेत. आज आम्ही भटकंतीमध्ये आलेलो आहे. तरी आता आपण पन्हाळा गडाच्या बरोबर वरच्या साईडला आलेलो आहे. पूर्णपणे आपल्याला इथे
तीन दरवाजाच्या वरील बाजूला अशा प्रकारे आपल्याला पुरातन काळामध्ये बांधण्यात आलेली पुरातन धरोहर आपल्याला इथे दिसत आहे. अशा प्रकारे आहे बघा. ही आता आपण बघत आहोत. ही बरोबर तीन दरवाजाच्या वरील बाजूला आहे, इथे बांधण्यात आलेले हे ठिकाण आहे बघा. अशा प्रकारे आता आपण आत जात आहे. आतमध्ये पूर्णपणे हे असं मोकळी बाजू आहे. समोर देवळीसारखा भाग केलेला आहे. परत या साईडला आत वारा वगैरे येण्यासाठी अशा प्रकारे केलेलं आहे. हे इथे आपल्याला बघायला भेटते. हे बघा.
हा पूर्णपणे आपण पन्हाळगडाच्या बुरुज आपल्याला इथे बघायला मिळते बघा. खालच्या बाजूला आपल्याला म समोरच्या बाजूला मसाई पठार एक आहे व नंतर संजीवनी कॉलेज, अशा तऱ्हेने या या बाजूला आपल्याला कोतवली, तसेच या बाजूला आपल्याला सगळे अशा प्रकारे व्ह्यू बघायला भेटतात. तसे हा पूर्णपणे कटडा आपल्याला इथे बघायला भेटतो बघा. अशा प्रकारे प्रत्येक ठिकाणी पन्हाळ्या गडावरती आपल्याला बुरुज, आपल्याला संरक्षण भीत जी आपण पहिल्या काळामध्ये त्यांना आपण पहिल्या काळी तटबंदी म्हणून संबोधले जात होते, अशा प्रकारे ही पूर्णपणे तटबंदी आहे. हा रस्ता आपल्याला इकडे दिसतो. आपण आज बघण्यात बघायला जेवढे जमतील ते आज सगळे आपण या याच्यात बघणार आहे. तर चला चालू करूया. अशा प्रकारे आपल्याला इथे बुरुज बघायला मिळतात. शत्रूपासून गडाचे संरक्षण करण्यासाठी, तसेच टहणी करण्यासाठी, तसेच आपल्या सर्व मावळ्यांना थांबण्यासाठी वगैरे अशा प्रकारे आपल्याला या तटबंदीच्या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारे कमानी वगैरे असलेल्या आपल्याला इथे बघायला मिळतात. आता आपण पराशर गुहा, पराशर आश्रम, तसे नागझरी तीर्थ, विठ्ठल मंदिर आता आपण याच्यात बघणार आहे. अशा प्रकारे आपल्याला इथे रस्ता आहे बघा. या रस्त्याने आता आपण विठ्ठलमध्ये मंदिर तसे नागझरी तीर्थ बघायला आता आपण खाली जाऊया. चला बघायला.
अशा प्रकारे दृश्य आपल्याला इथे बघायला मिळतं. आता या बाजूला खालील बाजूला नागझरी तीर्थ आहे, तसेच हे विठ्ठल मंदिर आहे. हे सर्व स्पॉट आपल्याला पन्हाळगडामध्ये आहेत जे आता आपण बघणार आहोत. आता आपण पहिल्यांदा विठ्ठल मंदिर बघूया. विठ्ठल मंदिर हे चौदाव्या शतकात बांधण्यात आलेले हे विठ्ठल मंदिर हे आपण आता बघत आहे. चौदाव्या शतकातील विठ्ठल मंदिर पन्हाळा गड. मंदिराविषयी इथे आपल्याला माहिती आहे बघा, कोणत्या शतकात बांधलेलं आहे, त्याचे काय महात्म्य आहे, कशासाठी आहे, कसं अस्तित्वात आलं, हे सर्व आपल्याला या बोर्डावरती आपल्याला भेटत आहे. आता आपण आज जाऊन विठ्ठल मंदिर बघूया. आपण आता विठ्ठल मंदिराच्या परिसरात आलेलो आहे. विठ्ठल मंदिराच्या परिसरामध्येही आपल्याला पूर्ण चिरेबंदी केलेल्या त्यांची भिंत आहे बघा विठ्ठल मंदिराची, एकदम चौदाव्या शतकातील. तशी तुळशी वृंदावन इथे आपल्याला बघण्याला मिळते. दीपमाळ इथे आहे बघा. अशा प्रकारे हे विठ्ठल मंदिर. त्याच्या समोर तुळशीचं वृंदावन आहे. तुळशीच्या वृंदावनाच्या खाली आपल्याला शंकराची पिंड पण दिसते. असं त्या काळामधील हे बांधलेलं चौदाव्या शतकामधील विठ्ठल मंदिर हे आता आपण बघत आहे बघा. पूर्णपणे डोंगरामध्ये, डोंगराच्या बाजूला कोरलेलं हे विठ्ठल मंदिर. आता आपण इथलं पूर्ण परिसर बघूया कशा प्रकारे पहिला पूर्ण हा बघा. अशा प्रकारे विठ्ठल मंदिर, मंदिराच्या समोर नंदी पण आपल्याला इथे दिसत आहेत. तसेच मंदिरामध्ये आपल्याला शंकराची पिंड, नंतर गणपती, मारुती अशा प्रकारे आपल्याला इथे बघायला भेटत आहे. त्याच्या समोरील भाग आता विठ्ठल मंदिरात आपण आलेलो आहे. कुलूप आहे तरी आपण बघण्याचा प्रयत्न करू आत काय काय आपल्याला काय सगळं जेवढं आपल्याला तुम्हाला इथे दाखवता येतं तेवढं सगळं दाखवूया. विठ्ठल मंदिर, विठ्ठल रखुमाईची मूर्ती आणि अशा प्रकारे पिलर वगैरे आपल्याला इथे बघायला भेटत आहे. या प्रकारे आपण आता विठ्ठल मंदिर बघितलेलं आहे. तर आता आपण नागझरी तीर्थ बघण्यासाठी जाऊया. आता आपण नागझरी तीर्थ इथे आलेलो आहे. परशुराम मुनीने पश्चातापाच्या संतापात झालेल्या नागांची पन्हाळगडावरती सर्व स्नान संध्या करण्याकरिता पाण्याच्या ठिकाणी आठवली. ही गोष्ट परशुराम मुनीच्या लक्षात आल्यानंतर नागांना शाप न देता अभय दिले. अभय दिले मुळे नागांनी ताप पाताळगंगा नदीची एक झारा परशुरामाला दान केली. ही नागझरी तीर्थ यामुळे बत्तीस शिरा येथे नागपंचमी उत्साह होतो. हे आता आपल्याला इथे बोर्डावरती आपण बघितलेलं आहे बघा. आता आपण ते नागझरी तीर्थ कशा प्रकारे ते आता बघूया. या अशा प्रकारे नागझरी तीर्थ आहे. पाताळगंगा म्हणून संबोधले जाते. या प्रकारे ही अशा प्रकारे आपल्याला इथे पायऱ्या आहेत खाली उतरण्यासाठी. आता आपण पन्हाळगडाच्या वरील बाजूला आहे, तरी वरील बाजूला कशा प्रकारे पाणी हे आपल्याला इथे बघा पाताळगंगा. अशा प्रकारे नागझरी तीर्थ.
अशा प्रकारे आपल्याला इथे हे बघायला भेटतं बघा. हे पाणी तसेच आपल्याला हे किती शुद्ध पाणी आणि स्वच्छ पाणी आपल्याला इथे बघायला भेटतं बघा. अशा प्रकारे हे पाण्याचा नागझरी तीर्थ आहे. हे पुरातन काळामध्ये तयार केलं, चौदाव्या शतकाच्या आधीचे हे बांधकाम वगैरे आहे. अशा प्रकारे हे नागझरी तीर्थाची हे आहे. आतल्या बाजूला आपल्याला जिथून पाण्याचा झरा आहे हे ठिकाण आपल्याला इथे बघायला भेटतं बघा. जेवढं आपल्याला दाखवता येईल आता बॅटरी चालू करूया आणि बघूया. हे पूर्णपणे आत केलेलं आहे. आतल्या बाजूला आपल्याला बघायला भेटतं. हे आता आपल्याला इथून दिसत नाही तरी आतमधून जिथून पाण्याचा झरा येतो अशा प्रकारे हे बघा नागझरी तीर्थ. किती स्वच्छ आणि नितळ पाणी आपल्याला इथे बघायला भेटतं पन्हाळगडाच्या वरील बाजूला नागझरी तीर्थ. अशा प्रकारे आपल्याला इथे आजूबाजूला जे भिंत तयार केलेली किंवा संरक्षक भिंत वगैरे असते अशा प्रकारे आपल्याला इथे भेटतं. त्या काळामध्ये हे तयार केलेलं आहे. अशा प्रकारे वरती आपल्याला इथे दिसते बघा. उर्दू भाषेमधील पण इथे एक लेख लेख आहे, तो पण आता आपण बघूया. अशा प्रकारे इथे केलेलं आपल्याला दिसते बघा. याप्रमाणे हे नागझरी तीर्थाच्या बाजूचे ठिकाण आहे सर्व. हे बघा याप्रमाणे उर्दू भाषेमधील हे लेख आहे. अशा प्रकारे आणि आपण नागझरी तीर्थ हे बघितलेलं आहे. वरील बाजूला आपल्याला हे जसं पूर्णपणे डोंगरात आलेलं आहे आणि पूर्ण झरा झरा बघा किती पाणी स्वच्छ आणि किती पाणी आहे या झऱ्याला. अशा प्रकारे आपल्या इथे नागझरी तीर्थ आपण बघत आहे. विठ्ठल मंदिर, नागझरी तीर्थ, तसेच आता पराशर आश्रम हे बघणार आहे. पराशर आश्रम याच्यावर सर्व पराशर आश्रमाविषयी माहिती आपल्याला या बोर्डावरती असलेलं आपल्याला दिसते बघा. पराशर मुनीने आपल्या पत्नीला सत्यवतीसह प तपश्चर्या कालावधीत आश्रम स्थापन केलेले हे आश्रम आहे. तर आता आपण ते आश्रम कशा प्रकारे हरेश्वर मंदिर, तसेच इथे कुष्ठरोग निवारण तीर्थ होते, कुष्ठ निवारण तीर्थ होते, विठ्ठल मंदिर व पराशराम आश्रम हे आता आपण याच्यात बघूया. अशा प्रकारे आपल्याला इथे कमान वगैरे दिसते बघा. पूर्णपणे त्या काळामध्ये बांधलेले सर्व अजून आहे तसंच आहे. आता आपण आत जाऊया. परशुराम आश्रमाच्या बाजूला अशा प्रकारे आपल्याला सर्व बघायला मिळते. तसे नंदी अशा प्रकारे परशुराम आश्रमचे हे अशा प्रकारे आपल्याला इथे मंदिर बघायला भेटत आहे. आता मंदिर बघूया. पहिल्यांदा मंदिराच्या प्रथम दर्शनी आपल्याला गणेशांचे दर्शन, तसेच पराशराम ऋषींच्या तपसाधनेने भूमी असलेले हे धर्म हे ठिकाण आहे. तसेच आता आपल्याला इथे शंकराचे महादेवांची पिंड पण आपल्याला इथे बघायला मिळत आहे. नंदी महाराज अशा प्रकारे पूर्णपणे दगडी बांधकाम, दगडी कोरीवकाम केलेले हे आपल्याला इथे बघायला मिळत आहे. अशा प्रकारे आहे मूर्ती वगैरे आपण बघूया. इथे पूर्ण काळोख आहे, आपण बॅटरी लावली तरी आपल्याला इथे दिसत आहे. ध्यान तपश्चर्यासाठी बसले परशुराम हे ठिकाण आहे. आपल्याला इथे पूर्ण काळोख, आपण बॅटरी लावली आहे तरी पण आपल्याला आता इथे पुसट दिसत आहे. अशा प्रकारे आजूबाजूचा परिसर हे पन्हाळगडाच्या वरील बाजूला आपल्याला ही ठिकाणं बघायला भेटतात बघा. आश्रम, नागझरी तीर्थ. अशा तऱ्हेने आता आपण वरती जाणार आहे वरील गुहा बघण्यासाठी. अशा प्रकारे आपल्याला इथे पायवाट दिसते. ही पायवाट आपण वरनं खाली उतरलेलो आहे. आता आपण वरती गुहा बघण्यासाठी आता जात आहे. नागझरा तसेच विठ्ठल मंदिर आणि परशुराम आश्रम हा आपल्याला खाली उतरण्यासाठी हा रस्ता आहे. या रस्त्यानं आपण खाली उतरलेलो आहे. आता आपण डोंगर चढत आहे, चढती आहे, त्याच्यामुळे थोडासा दम लागलेला आहे, धाप पण लागत आहे, तरी आपण उत्साहाने पुढचे पॉईंट बघणार आहे. आणि आता बरोबर दुपारचे दीड वाजलेले आहेत. विठ्ठल मंदिर शेजारची जुनी आड. असा आपण नागझरी झरा, विठ्ठल मंदिर हे बघून वरच्या बाजूला आलेलो आहे. इथे आपल्याला पाण्याची टाकी, नंतर महावितरणचं वगैरे दिसते प्रकार. हे बघा आता इथे दुर्ग पावनगड, या बाजूला दुर्ग पावनगड आहे. पन्हाळगडामध्येच दुर्ग पावनगड, हा रस्ता दुर्ग पावनगडकडे जातो. आता आपण ती गुहा बघणार आहे बघा, परशुराम गुहा ही बघण्यासाठी आता आपण जात आहे. हे बघा परशुराम गुहा हे बघण्यासाठी आता आपण जाऊया. या आता समोर आपला परशुराम गुहा दिसत आहे बघा इथनं, ते आता आपण गुहेपाशी जाऊया. आणि हा रस्ता पावनगडला जातो, पन्हाळगडमध्येच पावनगड, दुर्ग पावनगड.
आता गुहा बघण्यासाठी आपण जात आहे, परशुराम गुहा. अशा प्रकारे आहे बघा, पांडवकालीन गुहा असल्यासारखंच आहे. पांडव आपण जसं मोरजाई मंदिर वगैरे त्या साईडला आपल्याला दिसलेल्या गुहा बघा, आपण बघितलेल्या मागच्या भागामध्ये, त्याच प्रकारे हे पावनगड. अशा प्रकारे झाळ्या वगैरे आपल्याला दिसत आहे. हे बघा परशुराम गुहा, त्याच्याविषयी माहिती इथे आपल्याला या याच्या बोर्डावरती दिसत आहे. हा समोर परशुराम गुहेच्या समोर आपल्याला पन्हाळगड समोरच्या बाजू आपल्याला इथे दिसत आहे. फ्रंट बाजू पन्हाळगडचे, आपण जिथून एंट्री मारतो ही खालील बाजूला, आणि आपण बरोबर वरच्या बाजूला आलेलो आहे गुहा बघण्यासाठी. समोर पहा, हे बघा अशा प्रकारे हे. आता आपण जाऊया गुहा बघायला. अशा प्रकारे ही गुहा आहे बघा, पूर्ण दगडात कोरलेली. आज तसंच आप एका दगडामध्ये कोरून तयार केलेली ही गुहा बघा, किती लांब आपण आत आलेलो आहे, पूर्ण आत आलेलो आहे. हे बाहेरचे दृश्य आपल्याला इथनं दिसत आहे. याच्यामध्ये दोन माणसं आत येतील एवढीच जागा आहे. तसे इथे बसण्यासाठी वगैरे आपल्याला इथे आजूबाजूला सोय केलेली पण दिसत आहे बघा. लाल चिऱ्याच्या दगडामध्ये हे केलेलं बांधकाम हे केलेलं आहे, कोरलेलं आहे बघा. अशा प्रकारे आपण परशुराम गुहा आता बघितलेली आहे. आवाज पण इथे घुमत आहे. आता आपण जाऊया बाहेर. आपण आता परशुराम गुहा बघितलेला आहे.
I D number टाकायची, I D number टाक. मग तुम्हाला ओ टी पी मागणार O T P टाका तुम्ही नंबर टाका, येते ओ टी पी.
परशुराम गुहा.
ओ टी पी आले की सगळ्यांनी.
आता आपण पन्हाळा गडाच्या वरील बाजूला आलेलो आहे. इथे पूर्णपणे असं सपाट माळ आहे. इथे पावसाळ्यामध्ये एकदम हिरवगार अशी चादर पसरल्यासारखे गवत आपल्याला इथे दिसतंय. तसेच पाण्याचे स्पॉट वगैरे इथे आहेत, बारीक तळी वगैरे असतात हे आपल्याला दिसते. याच्यात रानफुलं वगैरे आपल्याला इथे बघायला भेटतात. हे आपल्याला इथे पडकी इमारत दिसत आहे. माझ्या मते ही इमारत इंग्रजांच्या काळामधील असेल. ही पूर्णपणे असं आपल्याला त्या काळात म्हणजे इंग्रजांच्या काळातली किंवा कु जवळपास कुठली या काळातली असू शकते. हे बघा अशा प्रकारे पडझड झालेली आपल्याला इथे दिसत आहे. हे पूर्णपणे अशी बांधलेली इमारत आहे आणि असा पूर्ण परिसर हा आपल्याला इथे सपाट परिसर आपल्याला इथे बघायला मिळत आहे. इथे आपल्याला बारीकसं एक तळ आहे वर वरील बाजूला, ते आता आपण बघूया. अशा प्रकारे आपल्याला इथे तटबंदी बघायला मिळत आहे. असे पूर्णपणे आपण बरोबर गडाच्या वरील बाजूला आलेलो आहे. ब्रिटिश काळामधील बांधलेले हे सर्व घर वगैरे आपल्याला इथे दिसत आहे. त्यांची पूर्णपणे पडझड झालेली आहे. समोर आपल्याला तलाव बारकसं पाण्यासाठी बांधण्यात आलेलं त्या काळातील एक तलाव आहे. ते तलाव पण आता आपण बघायला जाऊया. हे पूर्णपणे असे बघा कडा आहे बघा. आता पूर्ण आपण एकदम वरच्या बाजूला आलो, अशा प्रकारे आपल्याला कडा दिसते. इथे पावसाळ्यामध्ये बघण्यासारखं वातावरण असते, पूर्णपणे धुक्याची चादर पसरलेली आपल्याला इथे दिसते. समोर आहे मसाई पठार पू तशी इथे शिवाजी युनिव्हर्सिटीचे संशोधन केंद्र पण आपल्याला इथे बघायला भेटते. अशा प्रकारे इथे दिसते.
संजीवनी
हे आपलं
संजीवनी
संजीवनी कॉलेजच्या आपण वरील बाजूला आलेलो आहे बघा. संजीवनी कॉलेज खालील बाजूला संजीवनी कॉलेज आहे, त्याच्या वरील बाजूच्या आपण आलेलो आहे. अशा प्रकारे संजीवनी कॉलेज आता इथे आपल्याला बघायला भेटते.
तलावाकडे जा.
पन्हाळगडाच्या वरील बाजूला अशा प्रकारे आपल्याला इथे तळं बघायला भेटते बघा. ही एक तळ आहे. अशा प्रकारे पन्हाळगडाच्या वरील बाजूला आपल्याला ते तळं बघायला भेटते. या तळ्यामध्ये वर्षाच्या बारा महिनेही पाणी असते. पावसाळ्यामध्ये पूर्णपणे तळं भर भरलेलं आपल्याला इथे बघायला मिळते. हे बघा, अशा प्रकारे आपण आता इथे बघत आहे. पुढे आपल्याला तलाव, त्याच्या बाजूला ही पुरातन काळातील बांधण्यात आलेली इमारत.
संशोधन केंद्र.
आपल्याला पन्हाळगडावरती अशा ठिकाणी बसण्यासाठी वगैरे अशी आपल्याला व्यवस्था वगैरे करण्यात आलेली आहे महानगरपालिकेमार्फत, नगर परिषदेमार्फत सॉरी. अशा पण आता आपण अवकाश संशोधन केंद्र इथे आलेलो आहे. थांबा या खिंडीकडे जाणारी पायवाट आहे, ते आता आपण इथे बघत आहे. अशा प्रकारे त्या काळातील ही पायवाट, जुन्या काळामधील ही पावनखिंडीकडे जाण्यासाठी, तसेच इथून आपल्याला मसाई पठाराकडे पण आपल्याला इथून जाता येते. ही पायवाट आहे. इथं आपल्याला इथे सर्व बोर्डावरती पूर्ण माहिती आपल्याला इथे दिसत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे आज्ञापत्र. या प्रकारे आपल्याला ही पायवाट आहे पावनखिंडीकडे जाण्यासाठी. बघा अशा प्रकारे हे आमचे स्वागत करत आहेत, स्वागत करण्यासाठी बसलेले आहेत बघा पावनखिंडी.
पूर्वज.
हाय, हे बघा आमच्या स्वागतासाठी बसलेले. आलो, काय नाही करत तुला, आम्ही चाललोय आमच्या मार्गाशी, तू तुझ्या मार्गाला काय वाटेल ते कर बाबा. बाय,
हे करते.
टाटा.
हे काय आता बसले सगळे.
हे बघा अशा प्रकारे आपल्याला इथे बघायला माकडे भेटत आहेत, वानर. पर्यटक पण आलेले आहेत पर्यटनासाठी. वरती आपल्याला दूरध्वनी केंद्र इथे आपल्याला बघायला मिळतं आहे. आता हा इकडे एक रस्ता आहे बुरुजाकडे जाणार आहे, त्या रस्त्याने आता आपण जाऊया. आपण आता आता पन्हाळगडावरती पुसाटी बुरुजवरती आलेलो आहे. आता आपण पुस पुसाटी बुरुज फिरत आहे बघा. अशा प्रकारे पन्हाळगड पुसाटी बुरुज बघण्यासाठी पर्यटक पण इथे आपल्याला दिसत आहे.
पोलीस पण दिसत आहे.
पुसाटी बुरुज
चला, हे नाही का
अशा प्रकारे पुसाटी बुरुज
थंड किती आहे इथे इथे इथे.
खंदक बुरुजावरती अशा आपल्याला अशा तऱ्हेने पायऱ्या चढायला. आता आपण पायऱ्या चढून वरती जाऊया. पुसाटी बुरुज अशा प्रकारे हे आपल्याला इथे बघायला मिळते. पर्यटक पण आलेले आहेत. अशा प्रकारे पायऱ्या आहेत. पुसाटी बुरुज पन्हाळा हे अशा तऱ्हेने हे पुसाटी बुरुजवरची आपल्याला वरील दृश्य आपल्याला बघायला मिळत आहे. पुढे मसाई पठार, पूर्णपणे मसाई पठार पठाराचं आपल्याला इथून दृश्य दिसत आहे. या बाजूला बोरपाडी, नंतर नावली हे आपल्याला इकडे बघायला मिळत आहे.
म्हाळुंगे गावावरून बोरपाड आहे.
माळुंगे गाव.
गावावरून बोर ह्याला मसाई पठारावर जाते.
जर मसाई पठाराला जर आपल्याला जायचं असेल तर माळुंगे गावातनं आपल्याला मसाई पठाराला जायला ते खालती बाजूला माळुंगे गाव आहे. हे अशा तऱ्हेने पुसाटी बुरुज इथे पहिल्या काळामध्ये बसण्यासाठी पण केलेली ही आपल्याला अरेंजमेंट इथे बघायला मिळत आहे. अशा प्रकारे बसण्यासाठी इथे हे आपल्याला दिसत आहे. शत्रूवरती नजर ठेवण्यासाठी हे तयार केलेले आपल्याला बघायला मिळते. म्हणजे चारी बाजून आपल्याला इथे शत्रूवरती नजर ठेवून कुठल्या बाजून शत्रू येतो हे बघण्यासाठी आपल्याला हे बुरुज वगैरे केलेले आपल्याला इथे दिसत आहे. समोरील बाजूला पन्हाळगड, पन्हाळगडाचे आपण एका टोकाला आलेलो आहे. हे खालील बाजूला अशा तऱ्हेने खोलदरी आहे. हे खाली बाजूला पुसाटी बुरुजच्या असं इथे आपल्याला बघायला मिळत आहे.
या प्रकारे आपण आता पुसाटी बुरुज बघितलेला आहे. खूप पण आता ऊन पण खूप तापत आहे, तसे थंडी पण वाजत आहे हिवाळा असल्यामुळे. वरनं ऊन सावलीत गेले की थंडी इथे आपल्याला जाणार. पुसाटी बुरुज, पुसाटी बुरुजच्या बाजूला आपण खालच्या बाजूला वरती बुरुजची तसे आपण खाली बाजू असं गोल फिरण्यासाठी वगैरे सगळे त्या त्या काळामध्ये सोय केली होती. त्या काळातील लोकांनी अशा प्रकारे सोय केली. आपण पूर्ण पुसाटी बुरुजला वेढा मारू शकतो अशा प्रकारे. असं गोल वेढा मारण्यासाठी असं आहे बघा. पुसाटी बुरुज पूर्ण जांभ्या दगडामध्ये केलेलं आहे, इथं आपल्याला इथे दिसतं. असं गोल आपण पुसाटी बुरुजच्या बाजूने फिरत आहे. अशा प्रकारे आपल्याला इथे पुसाटी बुरुजच्या इथे दिसत आहे बघा. परत इथे खंदक केलेली आहे. या प्रकारे असं आपण पूर्णपणे आज पुसाटी बुरुज बघितलेला आहे. पुसाटी बुरुजच्या आजूबाजूचा परिसर येण्यासाठी आपल्याला इकडे रस्ता आहे. पुसाटी बुरुजला यायचं असलं तर आपल्याला आकाशवाणी केंद्र आहे. आकाशवाणी केंद्राच्या जवळ आल्यानंतर आपल्याला हे पुसाटी बुरुजकडे येण्यासाठी हा रस्ता आहे. समोर बाजूला पुसाटी बुरुज आहे. तर आज आपण आज आपण याच्यामध्ये पन्हाळा भटकंतीमध्ये पुसाटी बुरुज पण बघितलेला आहे. नाही, नुसतं असं वरच्यावर दाखवायचं. अशा तऱ्हेने आता आपण पन्हाळगडावरती नायकणीचा सज्जा हे बघण्यासाठी आपण इथे आलेलो आहे. सदर सज्जा हा तीन मजली असून ते आता आपण आत जाऊन बघूया कसं आहे आणि काय आहे ते. अशा प्रकारे आपल्याला बाहेरचा व्ह्यू दिसतो. तीन मजली इमारत नायकणीचा सज्जा. इथे अशा प्रकारे आत जाण्यासाठी दरवाजा आहे. या प्रकारे आता आपण आत जाऊन बघूया नायकणीचा सज्जा पन्हाळागड. अशा प्रकारे या बाजूला पण आपल्याला पायऱ्या आहेत, दगडी चिरबंदी केलेल्या पायऱ्या. तसंच अशा प्रकारे आपल्याला इथनं सगळा व्ह्यू दिसतो. आता संध्याकाळचे बरोबर साडेपाच वाजलेले आहेत. या प्रकारे हा नायकणीचा सज्जा. या प्रकारे आपल्याला वरती जाण्यासाठी पायऱ्या आहेत. तसेच मधली पोर्च पूर्ण हा चिरेबंदी केलेला, चिऱ्यात बांधलेला पूर्ण काळ्या दगडातील नायकणीचा सज्जा आपण आता बघत आहे.
अशा प्रकारे आता वर जाण्यासाठी वरती काय आहे ते बघूया चला. या प्रकारे पायऱ्या आहेत अशा प्रकारे. तसं इथून आपल्याला व्ह्यू खालील बाजूला असा दिसतो बघा. नाही की नाही, अशा प्रकारे आपल्याला संध्याकाळचा पन्हाळगडावरील व्ह्यू दिसत आहे बघा. दरवाजे आहेत, याच्यातनं आता आपण आत जाऊया. अशा प्रकारे आपण आता नायकणीचा सज्जा बघितलेला आहे, तीन मजली. अशा प्रकारे आज भटकंतीमध्ये भटकंती भाग दोन पन्हाळगड याच्यामध्ये आपण राहिलेले सर्व ठिकाणं बघितलेले आहेत. तर उर्वरित सर्व ठिकाणं जे राहिलेत, तसं बघायला गेलं तर पन्हाळगड खूप मोठा आहे आणि ते बघण्यासाठी आपल्याला दोन किंवा तीन किंवा चार दिवस पण पुरणार नाहीत. हेडिंग प्लेस खूप आहेत, म्हणजे असे लोकांना माहिती नसलेले असे ठिकाणं खूप आहेत पन्हाळगडावरती बघण्यासारखे. तरी आपण उर्वरित जे राहिलेले ठिकाण आहेत, पावनगड आणि त्याच्या बाजू तुपाची विहीर, अशा गोष्टी आपण पुढील भागामध्ये पन्हाळा गड भटकंती तीनमध्ये बघणार आहे. तरी आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. तसेच या व्हिडिओला शेअर, लाईक व सबस्क्राईब करा आणि यूट्यूब चॅनलला पण लाईक व सबस्क्राईब करा. याच्यामुळे कसं अजून अशा प्रकारचे व्हिडिओ तयार करायला आम्हाला आणि मला पण प्रोत्साहन भेटेल आणि असे नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी तयार करत जाईन. धन्यवाद, बाय.